नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल दाल तडका कसा करायचा ते बघतो आहे. तर बरेचदा घरात भाजीला काही नसतं किंवा संध्याकाळच्या वेळेला भाजी करायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेला दाल तडका हे बेस्ट ऑप्शन आहे. अतिशय कमीत कमी वेळात होतं आणि साधं सोपं जेवण आहे. तर इथे आपण एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ मी बिना छिलक्यांची घेतली आहे, तुम्ही छिलक्यांची असेल तर छिलक्यांची पण घेऊ शकता. मुगाच्या डाळीमुळे वरण घट्ट होतं. तर इथे आपण दोन्ही डाळी एकत्र करून घेतलेल्या आहे. भरपूर पाणी घालून 2 ते 3 वेळा डाळी धुवून घ्यायची आपल्याला. हाताने चोळून धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याला लागलेलं पावडर घाण निघून गेलं पाहिजे. 3 वेळा डाळी धुवून घेतलेल्या आहे. यात थोडं पाणी घालून कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे कुकरमध्ये मी घालून घेतलेलं. यात आता आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे. साधारण आपण दोन्ही डाळी 1.5 वाटीच्या जवळपास आहे, तर आपल्याला 3 वाटीपेक्षा जास्त पाणी घालायचं आहे. इथे मी 4 वाटी पाणी घालते आहे. एकूण 4 वाटी पाणी. पहिले आपण एक वाटी पाणी पहिले घातलेलं आहे आणि हे पुन्हा 3 वाटी पाणी घातलेलं आहे मी. 4 वाटी पाणी एकूण. झाकण लावून घ्यायचं. झाकण लावण्यापूर्वी काही खडे मसाले घालायचे. दालचिनीचा 1 तुकडा, 2 लवंग आणि 3 ते 4 मिरे घातलेले आहे. फ्लेवरसाठी हे आपण खडे मसाले घालून घेतलेले आहे. छान सुगंध येतो त्यामुळे. झाकण लावून 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. 5 शिट्ट्या झाल्यानंतर आपली डाळ याप्रमाणे शिजलेली आहे, छान अशी शिजलेली आहे. आणि आता आपल्याला ही एका मोठ्या बाउलमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायची. हिला घोटायची गरज नाही आहे. तर आता आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. कढईमध्ये 1.5 मोठा चमचा, मोठ्या चमच्याने 1.5 चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झालं की यात मोहरी घालायची. पाव चमचा मोहरी घातलेली आहे. पाव चमचा जिरं घालायचं आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. यात आता आपल्याला लसूण घालायचं आहे. तर साधारण 4 लसूण पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहे, तेलामध्ये घालून घेतलं. 2 मिरची, हिरवी मिरची मोठी चिरून घेतलेली आहे. कढीपत्ता थोडासा आणि एक कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे. परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. कांदा मऊ होऊ द्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. याप्रमाणे परतवून घ्यायचं आणि मऊ होऊ द्यायचा कांदा. तर कांदा आपला छान असा होत आलेला आहे.
यात आता आपल्याला टमाटर घालून घ्यायचं. एक टमाटर मोठ्या साईजचं बारीक चिरून घेतलेलं घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे थोडं मीठ पण घालू शकता. टमाटर मऊ येतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे होऊ द्यायचं थोडा वेळ. आणि आता आपल्याला यात वरण घालून घ्यायचं आहे, जे आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेलं डाळ आहे ती. तर ही पूर्ण डाळ आपण यात घालून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. याप्रमाणे पाव वाटी पाणी घातलेलं आहे वरतून. इथे आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही. पाणी जर जास्त घातलं तर दाल तडक्याची टेस्ट चालली जाईल. कमीत कमी पाणी घालायचं. 1 चमचा मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याप्रमाणे आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. कसुरी मेथी 1 चमचा, गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला फक्त आपण सुगंधापुरता घालणार आहोत. अगदी पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि छान अशी याला उकळी आलेली आहे. खूप सुरेख असा सुगंध सुटलेला आहे. आणि आता आपल्याला यात कोथिंबीर घालून घ्यायची. तर हे आपलं फ्राय झालेलं आहे आणि आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी आपण एकतर डायरेक्ट देऊ शकतो किंवा सर्विंग बाउलमध्ये काढून पण देऊ शकतो. अगदी रेस्टॉरंटमध्ये जसा देतात, आपण मागितलेल्या एका पॉटमध्ये ते तडका घालून देतात आपल्याला, त्याप्रमाणे आपण तडका देऊन घेऊया. तर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तडका पॅनमध्ये तूप घातलेलं आहे. तुपाचा तडका जास्त चांगला लागतो. 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. यात आता जिरं आणि मोहरी पाव पाव चमचा एकत्रच घातलेला आहे.
2 सुक्या मिरच्या घातलेल्या आहे लाल, हिंग घातला आहे पाव चमचा, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि गॅस बंद करून दिलेला आहे. तर यात आपल्याला अगदी पाव चमचा एवढं लाल मिरची पावडर घातलं आहे आणि हा तडका देऊन दिलेला आहे मी. मस्त असा हा तडका बसलेला आहे. तर आपलं दाल तडका तयार झाला आहे जेवणासाठी. या पद्धतीने आपण नक्कीच ट्राय करू शकतो. भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यांसोबत खूप टेस्टी लागतो. तर याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.